नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत खानदेशात बनवली जाणारी मिरचीची भाजी. अगदी 5 मिनिटात होते ही मिरचीची भाजी. तर त्या भाजीसाठी बघा आपण हे मिरच्या कापून घेतलेल्या आहे अशा प्रकारे लांब 4 तुकड्यांमध्ये, आणि काही 2 मिरच्या मी जाड घेतल्या आहेत, 3-4 मिरच्या आपण ह्या बारीक तिखट मिरच्या घेतलेल्या आहे. आणि आपल्याला लागणार आहे फोडणीसाठी तेल लागणार आहे, जिरं, मोहरी, लसूण, धनापूड, हळद, मीठ आणि आपण टाकणार आहोत शेंगदाण्याचा कूट. तर इथे अर्धे वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, साल काढून घेतलेले आहे आपण. तर इथे आपण तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तर इथे तेल तापलेलं आहे, मोहरी घालू आपण. आणि मोहरी छान तडतडलेली आहे, जिरं घालू आपण, लगेच लसूण घालू फोडणीला. आणि आता या मिरच्या घालू आपण. थोडंसं लांब उभं राहायचं म्हणजे त्या तडतडतात तेला टाकल्याबरोबर. आता मिरच्या परतून झाल्या आहे, हळद घालू आपण, धनापूड घालू आणि आता मिरच्यांमध्ये पाणी घालू. अजून अर्धी वाटी पाणी घालू आपण आणि आता मीठ घालू आपण. तर आता दाण्याचा कूट करून घेऊ आपण, मिरच्या शिजत आहे तोपर्यंत. आणि आता आपली मिरची शिजलेली आहे, त्यामध्ये आपण दाण्याचा कूट घालणार आहोत. आणि आता थोडंसं अजून शिजू देणार आहोत आपण. आता आपण शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आता छान भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे, म्हणजे दाटसरपणा येईल त्याला शेंगदाण्यांमुळे. तर बघा, तर छान भाजी आपली तेल सुटायला लागलं आहे भाजीला. कोथिंबीर घालू आपण, मिक्स करू. आणि अशा प्रकारे आपली अगदी 5 मिनिटात तयार होणारी ही भाजी आपली तयार झालेली आहे. अशा प्रकारे ही खानदेशात बनवली जाणारी मिरचीची भाजी आपली तयार झालेली आहे. तर आता गॅस बंद करू आपण. तरी भाजी आता आपण बाउलमध्ये काढून घेऊ. तरी मिरचीची भाजी तुम्ही भाकरी पोळीबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा तोंडी लावायला सुद्धा बनवू शकता. अगदी छान मस्त लागते ही भाजी, चविष्ट अशी भाजी तयार होते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.